नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेचा फरवरी हप्ता पाठवायला सुरुवात झालेली आहे आणि कालपासून बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे पण आलेले आहे. पण काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायचे आहे, तर काही महिला अशा आहेत की त्यांना आतापर्यंत सर्व हप्ते मिळालेले आहे. काही महिला अशा आहेत की त्यांना फक्त जानेवारीचा हप्ता अजून यायचाच आहे. काही महिला असं की त्यांना आतापर्यंत एक पण हप्ता आलेला नाही. तर असे असताना तुम्हाला पैसे आले की नाही आले हे तुम्ही या ठिकाणी 2 मिनिटात चेक करू शकता. 2 मिनिटात तुम्ही आपल्या मोबाईलमध्येच संपूर्ण माहिती चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या हप्त्याचे पैसे आलेले आहे आणि कोणत्या हप्त्याचे पैसे आले नाही. तर ते कशा प्रकारे चेक करायचं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा.
तुम्हाला सर्वात अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी वेबसाईट आहे त्या साईटवर जावं लागेल. साईट या ठिकाणी दिलेली आहे ladkibahin.maharashtra.gov.in. तर या ठिकाणी बघा, हे जे तुम्हाला 3 आडव्या रेषा दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं. ठीक आहे, अर्जदार लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID विचारेल, पासवर्ड विचारेल, तो टाकायचा आणि लॉग इन ID password टाकल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार असणार आहे. तर या ठिकाणी तुमचं नाव राहणार आहे, तुमचं अप्लिकेशन नंबर, तुमचा फोटो, अप्लिकेशन स्टेटस, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह झालेला आहे हे या ठिकाणी दाखवणार आहे. ठीक आहे, तर ज्यांना संजय गांधी निराधार योजना सुरू असणार आहे त्यांना या ठिकाणी लाभ मिळणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी नो दिसत आहे. तर बघा, तर ॲक्शनमध्ये बघा, हे ॲक्शन दिसत आहे, या ठिकाणी तुम्हाला डॉलरचं चिन्ह दिसत आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहे. बघा, टोटल अमाऊंट ट्रान्सफर, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहे, 10,500, म्हणजे फरवरीचा हप्ता अजूनपर्यंत अकाउंटमध्ये जमा व्हायचा यायचा. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये अकाउंटमध्ये फरवरीचा हप्ता येऊन जाईल. ठीक आहे, तर बघा महिलांनो, या ठिकाणी तुमचं बँकेचं नाव दिसेल, तुमचं नाव दिसेल, नंतर बेनिफिशरी अकाउंट नंबर दिसेल, ट्रान्झॅक्शन डेट म्हणजे कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तर 24 जानेवारीला शेवटचा हप्ता अकाउंटमध्ये आलेला आहे. किती पैसे आलेले आहे हे संपूर्ण या ठिकाणी दिसेल आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस पेड. ठीक आहे, आता फरवरीचा हप्ता अजूनपर्यंत यायचा आहे. फरवरीचा हप्ता जर आला तर या ठिकाणी फरवरीचे पैसे पण तुम्हाला पेड दाखवणार आहे. समजा आता 24 जानेवारीचे पैसे दाखवलेले आहे, तर 25-26 फरवरीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येऊन जाईल. आले की नाही आले तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर बघा, सुरुवातपासून किती हप्ते तुम्हाला आलेले आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे संपूर्ण माहिती चेक करायची. तर यांना संपूर्ण हप्ते या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. फरवरीचा हप्ता यायचा आहे, येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये फरवरीचा हप्ता पण तुमच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल. संपूर्ण हप्ते या महिलाला पेड झालेले आहे. तुम्ही पण अशा प्रकारे चेक करू शकता की तुम्हाला किती हप्ते या ठिकाणी आले नाही आले. तर हा जो अर्ज जर तुम्ही ऑनलाईन भरला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहता येते.
महिलांना मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की फरवरीचा हप्ता आला की नाही आला कशा प्रकारे चेक करायचं आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आलेले आहे हे कशा प्रकारे चेक करायचं. तर तर बऱ्याचशा महिलाला अजून काही हप्ते मिळायचे आहे, तर तुम्हाला फरवरी हप्त्यासोबत हे हप्ते पण मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करायचं की तुम्हाला 1500 आले की 3000 आले की 4500 आले. तर ठीक आहे महिलांना, जर तुम्हाला फरवरीचा हप्ता आतापर्यंत आला नसेल, येणाऱ्या 28 फरवरीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.